नगर दक्षिणेच्या लोकसभेला सुजय विखेंविरोधात महाविकास आघाडीला अजूनही उमेदवार मिळालेला नाही. विखेंच्या प्रचाराचे दोन राऊंड पूर्ण झाले तरी आघाडीचे जागावाटप होत नाही. याच गदारोळात आता घनश्याम शेलार यांनी स्वतः पुढे येत दंड थोपाटलेत. काहीही करून विखेंचा पराभव करायचाच या एकाच ध्येयाने शेलार सध्या पडद्यामागून कार्यकर्त्यांची जुळवाजुळव करत आहेत. शेलारांचे नेमके काय चाललंय याच विषयाचा आमचा हा स्पेशल ब्रेकिंग रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. ताटात आले पण पोटात गेले नाही किंवा मेहनत करे मुर्गी अंडा खाये फकीर या म्हणी ज्या नेत्याला लागू पडतात तो नेता म्हणजे घनश्याम अण्णा शेलार. श्रीगोंद्याच्या राजकारणाचे शापित कर्ण असणारे अण्णा यावेळी काय करणार याची सर्वांनाच उत्सुकता होती. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, त्यानंतर बी आर एस असा प्रवास करणाऱ्या या नेत्याच्या मनात काय चाललंय याचा आढावा नगरी पंचने घेतलाय. यावेळी अण्णा कुछ तो बडा करने वाले है याचा अंदाज आलाय. पडद्यामागून लोकसभा लढवण्याची तयारी सुरू असल्याचा अंदाज पुन्हा एकदा आलाय. यावेळी भाजपच्या सुजय विखेंच्या विरोधात दोन हात करण्याचा निर्णय अण्णांनी घेतलाय. हा आता पक्ष कोणता हे येत्या काळात ठरेलच, मात्र कुस्ती होणार हे मात्र नक्की. घनश्याम शेलार आणि विखे कुटुंबाचं वैर नव्या पिढीला माहीत नसेल, मात्र या छुप्या वैराची सुरुवात झाली ती एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नगर दक्षिणेच्या लोकसभेपासून. त्यावेळी राज्यात भाजप शिवसेनेची युती होती. विद्यमान खासदार होते शिवसेनेचे स्वर्गीय बाळासाहेब विखे. मात्र ही जागा भाजपला सोडल्यामुळे विखेंना पर्याय शोधण्याचे काम सुरू होते. भाजपकडे निवडणूक लढवण्यासाठी दिलीप गांधी आणि घनश्याम शेलार हे दोन पर्याय होते. शेलार अण्णांनी त्यावेळी दक्षिणेतील सर्व तालुक्यात दांडगा जनसंपर्क ठेवून प्रामाणिक कार्यकर्त्यांची भूमिका निभावली होती. त्यामुळे त्यांना लोकसभेचे तिकीट मिळण्याची अपेक्षा होती. मात्र झाले उलटेच. विखेंच्या शब्दामुळे भाजपने दिलीप गांधींना तिकीट दिले आणि ते निवडूनही आले. मात्र भाजपच्या त्या विजयात शेलारांनी त्यापूर्वी पक्षासाठी केलेल्या प्रामाणिकपणाच्या कामाचा खारीचा वाटा होताच, हे नाकारून चालणार नाही. झालं तेथेच माशी शिंकली. विखेंबाबत शेलारांच्या मनात कायमची आडी बसली. मात्र विखेंच्या सत्ता आणि पैशापुढे शेलारांचे काहीही चालणार नव्हते आणि चाललेही नाही. एकोणीसशे नव्याण्णवची लोकसभा हातून गेली आणि त्यानंतर शेलारांना विधानसभेलाही संधी मिळाली नाही. पक्ष बदलले मात्र नशीब बदलले नाही. गेल्यावेळीही फक्त साडेसातशे मतांनी आमदारकीचा चान्स हुकला. हे सर्व घडले ते विखे कुटुंबामुळेच हे शेलारांच्या मनात कायमचे कोरले गेले.
या सगळ्याचा बदला घेण्याची आयती संधी शेलारांना यंदा आहे. विखेंविरोधात शरद पवार गटाकडे उमेदवार नाही. विखेंविरोधात कोणात खुमखुमीही दिसत नाही. अशा स्थितीत महाविकास आघाडीने शेलारांना सन्मानाने बोलावत संधी द्यावी अशी अण्णांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. नगर दक्षिणेतील चांगला संपर्क, प्रश्नाची जाण हे सगळे गुण शेलारांमध्ये असल्याचे कार्यकर्ते सांगतात. याशिवाय स्थानिक असल्याने विखेंसारख्या आयात केलेल्या उमेदवाराला ते चांगली फाईट देतील असेही काहींचे म्हणणे आहे. निलेश लंके, प्राध्यापक राम शिंदे यांच्यासारखी विखे विरोधाची खुमखुमी असणारा नेता म्हणून शेलारांचे पारडे जड आहेच, फक्त संधी हवी अशी अण्णांच्या कार्यकर्त्यांची किंवा विखे विरोधकांची इच्छा आहे. भविष्यात शेलार यांची महाविकास आघाडी किंवा बाळासाहेब थोरातांशी चर्चा होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात बी आर एस पक्षाचीही बैठक आहे. या बैठकीनंतर शेलार हे नेमके महाविकास आघाडी किंवा बी आर एस कोठून लढणार हा निर्णय होण्याची शक्यता आहे. काहीही असले तरी लोकसभा लढवायचीच अशी शेलारांची इच्छा आहे हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.